मला पालकमंत्री ठरवण्याचा अधिकार युतीमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आहे. संजय राऊत कोण की त्यांनी ते त्यांचं आघाडीचं बघावं. आमच्यामध्ये ढवळाढवळ करायचं काही कारण नाही आहे. पण आता त्याच्याकडे काही मुद्दे राहिलेले नाहीत संजय राऊतांकडं, म्हणून कदाचित त्यांना भरतशेठ दिसत असेल. आम्ही गावगुंडा एक साव आहे किंवा काय आहे हे जनता ठरवणार आहे. कारण जनतेने ज्या माणसाला सलग चार वेळेला आमदार केलं आणि ज्याला मंत्रिपद दिलं, त्याला जर गावगुंड जर संजय राऊत ठरवत असेल तर चांगली बाब आहे. परंतु आम्ही जे काय गावगुंडगिरी करतो ते आमच्या जनतेसाठी, त्यांच्या विकास कामासाठी, त्यांच्या भल्यासाठी करतो. तुमच्यासारखं स्वतःच्या स्वार्थासाठी करत नाही आहे. त्यांनी आघाडीकडं पाहावं, आमच्या युतीमध्ये डोकावून पाहू नये, असा आमचा त्यांना सल्ला आहे.